मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे प्रीतमला चिनूचा फोन आलेला असतो आणि त्यामुळेच तो तिला शोधण्यासाठी निघालेला असतो. फोनवर चिनू त्याच्याशी बोलत असते. तो म्हणत असतो, चिनू हे बघ, तिथून कुठेही जाऊ नकोस, तुला आजूबाजूला काही दिसतंय का ते मला व्यवस्थित सांग. तेव्हा चिनू म्हणत असते, इथे एक खोटी खूप मोठी बिल्डिंग आहे आणि एक किराणा दुकान आहे. तो म्हणत असतो, बरं ठीक आहे, तू तिथे जाऊन बस. तेवढ्यातच एक व्यक्ती तिच्यासमोर येते आणि ती म्हणत असते, अगं बाळा तू इथे कशी बसलीस? तेव्हा इकडे ती त्याला म्हणत असते, माझे बाबा येत आहेत माझ्याकडे, मी तुला चॉकलेट वगैरे देऊ का? असं इकडे ते बोलतात. तेव्हा चिनू म्हणत असते, नाही नको, मला कोणतंही चॉकलेट वगैरे नको, माझे बाबा मला चॉकलेट्स घेऊन येत आहेत. तर आता आपण पाहतो की इकडे पारू अभ्यास करत बसलेली असते. आदित्य त्याची त्याची जाण्याची तयारी करत असतो. तेवढ्यातच आता पारूने एक केस इथे तिला त्रास देऊ नये किंवा झोप आली तर इकडे तिची मान हलू नये म्हणूनच तिने केसाची जी काही वेणी आहे ती भिंतीला चिटकवलेली असते. तेव्हा आदित्य म्हणत असतो, पारू हे काय आहे? त्यावर ती म्हणत असते, तुम्हाला नाही कळणार आदित्य सर, अभ्यास करणाराची ही नवीन ट्रिक आहे. अगं असली कसली ट्रिक आहे ही नवीन? तेव्हा ती म्हणते, तुम्हाला नाही समजणार आदित्य सर, कारण इथे अभ्यास करणार करताना जर झोप लागली, डुलकी आली तर मान मोडू नये, हालचाल होऊ नये म्हणून हे सगळं काही केलं जातं. त्यावर इकडे आता आदित्य तिच्यासमोर हात जोडतो आणि म्हणत असतो, खरंच बाई तुला जे काही करायचं आहे ना ते तू कर. तर आता आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की प्रिया ही प्रीतमला कॉल करत असते आणि प्रिया प्रीतमला कॉल करत असताना इथे प्रीतम काही केल्या फोन उचलत नसतो. तेव्हा प्रियाच्या मनामध्ये विचार येतो, काय करायचं, किती वेळचा मी फोन ट्राय करते पण काही केल्या यांचा फोनच लागत नाही आहे. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे तिला बोलण्यासाठी श्रीकांत आलेले असतात आणि श्रीकांत म्हणत असतात, काय गं प्रिया काय झाले? काही नाही बाबा, मी ह्यांना बराच वेळ झालं कॉल करते पण यांचा ना कॉल काही केला लागतच नाही आहे, काय करावं ना मला कळतच नाही. त्यावर इकडे श्रीकांत म्हणतात, अच्छा असं आहे का, काय झालं बाबा? काही नाही गं, अगं जेव्हापासून गुरुजींनी ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यात ना तेव्हापासून थोडंसं टेन्शनच आलं आहे बघ, बाकी काही नाही. आणि जो काही ताईत इथे दिला होता त्या ताईचं काय? त्यावर प्रिया म्हणत असते, बाबा तुम्ही नका काळजी करू, कारण त्याचं काय आहे ना, इथे जो काही ताईत आहे तो इकडे जे आपले प्रीतम आहेत त्यांनी आणखी बांधला नाही आहे, पण आदित्य सर नक्कीच बांधतील. तेव्हा लगेच आता आपण पाहतो की इकडे श्रीकांत म्हणत असतात, पण नक्की आदित्यने तो ताईत घेऊन गेला आहे ना? तेव्हा लगेच आता इकडे प्रिया म्हणत असते, हो इकडे प्रीतमनी तो ताईत बांधला नाही आहे, पण आदित्य मात्र तो ताईत इथे घेऊन गेलेले आहेत असं ती सांगत असते.
तेव्हा लगेच आपण पाहतो की श्रीकांत म्हणत असतात, अगं त्याचं काय आहे ना, इथे आपल्या नजरेसमोर कंटिन्यू प्रीतम आहे, आपण त्याची सगळेजण काळजी घ्यायला आहोत, पण तिकडे दुसऱ्या बाजूला मात्र आदित्य एकटाच आहे ना, मग त्याची काळजी घ्यायला कोणी नाही बाकी, म्हणून थोडीशी काळजी वाटते, बस एवढंच, बाकी काही नाही. त्यावर प्रिया म्हणत असते, बाबा तुम्ही नका काळजी करू, प्रीतम ताईत घेऊन तिकडेच गेलेले आहेत. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आदित्य म्हणत असतो, खरंच पारू तू ना खरंच कमाल आहेस. तेव्हा ती म्हणत असते, कमाल वगैरे काय आदित्य सर, असं काही नाही आहे. त्यावर इकडे आता तो म्हणत असतो, अगं पण हे सगळं असं कोण करतं? तेव्हा ती म्हणत असते, कोणी जरी नाही ना केलं तरीसुद्धा इथे हे सगळं मी करते. तेव्हा आपण लगेचच पाहतो की इकडे तो म्हणतो, कर बाई, तुला जे काही करायचं आहे ना ते कर. तेव्हा इकडे आता लगेच आधी पारू म्हणत असते, ही युवती आहे युवती, तिला युक्ती म्हणायचं असतं पण ती युती म्हणते. तेव्हा तो म्हणतो, अरे वा, खरंच असं म्हणायचं आहे का तुला? तर आता आपण पाहतो इकडे दुसऱ्या बाजूला लगेचच चिनू ही फोनवर बोलता बोलता रस्त्याने धावत असते. रस्त्याने धावत असताना इकडे आपण पाहतो की प्रीतम तिला बोलत असतो आणि म्हणत असतो, चिनू तू तिथून का उठलीस, कशामुळे उठलीस, तू तिथून उठायला नको होतस, का असं केलंस तू? आणि तेव्हा ती म्हणत असते, बाबा तू ये ना लवकर, मला खूप भीती वाटते आता. तेव्हा रस्त्याने रस्ता क्रॉस करत असताना तिला त्रास होत असतो. इकडे प्रीतम म्हणत असतो, हे बघ चिनू, तुला आजूबाजूला कोणी दिसतंय का? तिथे एखादे पोलीस वगैरे कोणी आहे का? जर तिथे कोणी असेल तर तू त्यांच्याकडे फोन वगैरे देतेस का? तेव्हा चिनू म्हणत असते, नाही ना, इथे कोणीही नाही आहे, काय करू मी? तेव्हा लगेच आता इकडे तो म्हणत असतो, बरं ठीक आहे, तू एका ठिकाणी कुठेतरी बसणार आहेस का? जर एका ठिकाणी कुठेतरी बसलीस तर मी तुला काहीतरी सांगू शकतो ना. पण तेव्हा लगेच आता इकडे ती म्हणत असते, एक खूप मोठी बिल्डिंग आहे आणि त्या बिल्डिंगच्या समोर एक बाकडा आहे, मी त्या बाकड्यावरती बसते. तेव्हा लगेच आता ती त्या बाकड्यावरती बसायला जाते. तर आता आपण पाहतो की इकडे चिनू म्हणत असते, बाबा पण मला आता खूप भीती वाटते. तेव्हा प्रीतम म्हणतो, चिनू हे बघ, फोन ठेवू नकोस, तुला मला तुझं लोकेशन पाठवता येईल का? सांग बरं, तू आत्ता कुठे आहेस? तर जर तू मला लोकेशन पाठवलंस तर बरंच बरं होईल. तेव्हा आता ती लगेचच म्हणत असते, हो बाबा मी तुला लोकेशन पाठवते. बरं ठीक आहे, पाठव लोकेशन. आणि बाबा माझा ना मोबाईल आता बंद व्हायला आलेला आहे. तेव्हा तो म्हणत असतो, नाही चिनू नाही, अजिबात मोबाईल बंद होऊ देऊ नको. पण बाबा इथे खूप अंधार आहे आणि माझ्या बाजूला ना इकडे पोलीस नाही आहे, पण इथे चार पाच माणसं म्हणजे काका बसलेले आहेत आणि ते कसले तरी त्यांच्याकडे काचेच्या बाटल्या आहेत आणि ते काहीतरी पित आहेत. तेव्हा लगेच आता इकडे तो म्हणत असतो, हे बघ मी तुला काय सांगतोय ते तू नीट ऐक, काही जरी झालं ना तरीसुद्धा तू त्यांच्याकडे अजिबात जाणार नाही आहेस, काही जरी झालं तरीसुद्धा त्यांच्यापासून लांब जायचं आहे तुला, समजलं? जवळसुद्धा जायचं नाही आहे त्यांच्या. तेव्हा आता इकडे चिनू म्हणत असते, नाही बाबा तू लवकर ये, मी कुठेच नाही जात, मी तुझी वाट बघते. तेव्हा लगेच आता प्रीतम म्हणत असतो, हो चालेल ना, तू फक्त आहे त्याच ठिकाणी बस, तू कुठेच जाऊ नकोस. तर आता इकडे ऑलमोस्ट आदित्यचं काम होतच आलेलं असतं. आदित्य म्हणत असतो, बरं आता मी काय म्हणतोय पारू, तुझा अभ्यास कुठंपर्यंत आलाय? तेव्हा पारू म्हणत असते, हो आदित्य सर, माझा अभ्यास आता बऱ्यापैकी होतच आलेला आहे. तेव्हा आदित्य हा तिच्याकडे एकटक पाहतच असतो. पारू एवढ्या मन लावून अभ्यास करत असल्यामुळे इथे मात्र आदित्यला तिचं खूप जास्त कौतुक वाटत असतं, कारण जी काही आपली पारू आहे, पारू मात्र खूप सगळ्या चांगल्या गोष्टी चांगल्या पद्धतीने करण्याचं काम करत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे आदित्य तिला म्हणत असतो, पारू मी काय म्हणतोय, खरंच तू खूप हुशार आहेस. तेव्हा इकडे आता पारू म्हणत असते, आदित्य सर खरं सांगू का, माझं हे जे काही शिक्षण आहे ते खरं तर तुमच्यामुळे पूर्ण होत आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही इथे जिम्मेदार आहात. आज तुमच्यामुळे मी माझं स्वप्न बघत आहे, असं सुद्धा आता इकडे जी पारू आहे ती सांगत असते. त्याचबरोबर आता आपण पाहतो की इकडे आदित्य निघण्याच्या गडबडीत असतो. तेव्हा पारू तिचा तिचा अभ्यास बाजूला ठेवते आणि तिचे केस सोडायला इथे आदित्यला म्हणत असते, प्लीज मला थोडीशी मदत कराल का? तेव्हा आदित्यसुद्धा आता लगेच इकडे मदत करायला लागतो. तर आपण पाहतो की इकडे आता प्रीतम म्हणत असतो, हे बघ चिनू, काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे तू अजिबात फोन कट करायचा नाहीयेस. काही जरी झालं ना तरीसुद्धा फोन तू कंटिन्यू चालू ठेवायचा आहे, समजलं? फोन अजिबात कट करू नको. त्यावर चिनू म्हणत असते, पण बाबा माझ्या फोनची बॅटरी आता संपत आली, बहुतेक हा जो काही फोन आहे ना तो इकडे बंद होऊ शकतो. त्यावर आता इकडे प्रीतम म्हणत असतो, बरं एक मिनटं, तू थोड्या वेळासाठी इकडे फोन कट कर. तेव्हा लगेच आता इकडे प्रीतम त्याच्या एका मित्राला कॉल करतो आणि त्या मित्राचं नाव असतं धीरज. तो म्हणत असतो, धीरज मी तुला आत्ता एक नंबर पाठवतो, प्लीज त्याचं लोकेशन इथे ट्रॅक कर ना आणि मला पाठव. तेव्हा तो म्हणतो, बरं ठीक आहे पाठव, मी होता होईल तेवढं पटकन ट्रॅक करण्याचा प्रयत्न करतो. तर आता लगेच आपण पाहतो की इकडे तो लोकेशन ट्रॅक करत असतो आणि लोकेशन ट्रॅक केल्यानंतर तो इकडे जो आपला आदित्य आहे त्याला पाठवण्याचं काम करतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला अहिल्या ही तिच्या रूममध्ये झोपलेली असते, पण गुरुजींनी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या असतात त्या सगळ्या गोष्टी इथे आता अहिल्याला आठवत असतात. गुरुजींनी सांगितलेलं असतं, लक्ष्मीपूजना दिवशी इकडे किर्लोस्करांचा मोठा मुलगा आणि मोठी सून त्या दोघांच्याच हस्ते लक्ष्मीपूजन होणार आहे. त्याचबरोबर गुरुजींनी असं सांगितलेलं असतं की आता जो आदित्य आहे, आदित्यच्या आदित्यवर खूप मोठं संकट येणार आहे. काही जरी झालं तरीसुद्धा आदित्यची व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टींपासून आदित्यला व्यवस्थित सांभाळलं गेलं पाहिजे असं सांगण्यात आलेलं होतं. पण तेव्हा आता आपण पाहतो की इकडे अहिल्या उठून बसते आणि अहिल्या उठून बसल्याबरोबर तिला मात्र खूपच त्रास होत असतो. ती विचार करत असते, काय करावं नेमकं, इथे माझ्या माझ्या आदित्यवर नेमकं कसलं आणि कोणतं संकट येणार आहे ह्याच गोष्टी मला इथे समजत नाहीत. काही जरी झालं तरीसुद्धा इकडे माझ्या आदित्यवर आणि मुलावर म्हणजे प्रीतमवर कोणतंही संकट नाही आलं पाहिजे असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे दुसऱ्या बाजूला धीरजने आतापर्यंत जे लोकेशन आहे ते इथे ट्रेस केलेलं असतं आणि लोकेशन ट्रेस केल्यानंतर तो आता लगेच प्रीतमला ते लोकेशन पाठवतो. लोकेशन पाठवल्यानंतर आपण पाहतो की इकडे प्रीतम म्हणत असतो, ठीक आहे, खरंच तुझं मनापासून धन्यवाद, तू ते लोकेशन मला पाठवलं आणि आता मी त्या लोकेशनपर्यंत जाऊन पोहोचतो. तेव्हा धीरज म्हणत असतो, ते सगळं ठीक आहे, पण तुला एक गोष्ट सांगू का, काही जरी झालं तरीसुद्धा त्या छोट्या मुलीनं इकडे मोल फोन जो आहे तो बंद करता कामा नये. आता इकडे पुन्हा प्रीतम त्या मुलीला फोन करतो आणि त्या मुलीला प्रीतमने फोन केल्याबरोबर आपण पाहतो की इकडे आता लगेचच जी काही चिनू आहे ती फोनवर बोलत असते आणि चिनू फोनवर बोलत असताना तिच्या बाजूने एक काका जातो. तेव्हा चिनू म्हणत असते, एक गोष्ट सांगू का इथे तुला, बघ ना इथे एक काका खूप लांब केस आहेत आणि तो माझ्याकडे बघून हसत आहे. तेव्हा लगेच आता आदित्य तिला म्हण प्रीतम तिला म्हणत असतो, हे बघ चिनू, काही जरी झालं ना तरीसुद्धा तू त्याच्याजवळ अजिबात जाऊ नकोस किंवा त्याच्यापासून तू लांब जाऊन बस. तेव्हा चिनू त्याच बाकावरून थोडीशी बाजूला सरकते आणि म्हणते, ठीक आहे, मी आता लगेच थोडीशी बाजूला झाले. तेव्हा इकडे आता तो म्हणत असतो, हे बघ अजिबात त्याच्याशी बोलू नकोस, त्याला काहीही सांगू नकोस. तेव्हा ती व्यक्ती आता चिनूच्या जवळ येते आणि चिनूच्या जवळ आल्यानंतर आपण पाहतो की इकडे तो म्हणत असतो, काय रे बाळा, तू एकटीच बसलीस इथे, काय चाललंय? ती म्हणत असते, काही नाही, माझा बाबा मला घेण्यासाठी येतोय. अगं तुझा बाबा इथे आहे आमच्या जवळच, चल येतेस का? तेव्हा इकडे प्रीतम म्हणत असतो, नाही चिनू नाही, नाही म्हणून सांग अजिबात, हवं तर फोन त्यांच्याकडे दे, मी स्पीकरवर टाक, मी त्यांच्याशी बोलतो, पण तू कुठेच जाणार नाहीयेस, प्लीज चिनू असं काहीच करू नकोस. तेव्हा इकडे आता चिनू फोन कट करते. फोन कट करण्यापेक्षा ती त्या काकाच्या हातामध्ये मोबाईल देते आणि त्या माणसाच्या हातामध्ये मोबाईल दिल्यानंतर तो लगेचच आता तो फोन कट करतो. आता इकडे तो म्हणत असतो, तुला तुझ्या बाबाला भेटायचंय ना, चल मग माझ्याबरोबर, मी तुला तुझ्या बाबाकडे घेऊन जातो. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता चिनू त्या माणसाचा हाताला धरूनच निघालेली असते. आता त्या माणसाच्या हाताला धरून निघाल्यानंतर आपण पाहतो की इकडे तो माणूस इकडे एक शेकोटी केलेली असते आणि तिथे घेऊन गेलेला असतो. तेव्हा तो त्याच्या मित्रांना साथीदारांना म्हणत असतो, बघा कोण आलेला आहे, हे एक छोटी मुलगी आली. तेव्हा चिनू म्हणत असते, कुठे आहे माझा बाबा? तुझा बाबा? अगं तुझा बाबा इथे कुठे नाहीये, तुझा बाबा इथे. आता आपण ह्या पोरीला विकून टाकणार आणि विकून टाकल्यानंतर खूप सारे पैसे आपण मिळवणार, आता बघा आपण मालामाल होतोय, असं आता इथे ती बोलत असते. तेव्हा लगेच चिनू म्हणत असते, नाही सोडा मला, सोडा मला, मला तुमच्याजवळ नाही थांबायचे, प्लीज सोडा मला, सोडा मला, असं म्हणून ती आता ओरडायला लागते. पण तेव्हा इकडे तो माणूस म्हणत असतो, आता तुला कोणीही वाचवायला येणार नाही. तेव्हा इतर माणसं जे असतात ते सुद्धा हसायला लागलेले असतात. इथे मात्र आता चिनू रडायला लागलेली असते. ती रडत रडतच आता ओरडत असते. आता इकडे ते मुलं जी लोकं असतात ती म्हणत असतात, आता तुला कोणीच वाचवायला येणार नाही. तेवढ्यातच आता इथे प्रीतम आलेला असतो. आता प्रीतम आल्याबरोबर त्या मुलांची चांगलीच आणि त्या माणसांची चांगलीच धुलाई करतो. तो म्हणत असतो, लहान मुलगी आहे, तुमची हिंमत कशी झाली इथे तिला हात लावण्याची, आणि तुम्ही समजता कोण स्वतःला, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हा लगेच आपण पाहतो की आता इकडे चिनू रडत असते. प्रीतम आल्यानंतर त्या गुंडांची चांगलीच धुलाई करतो. आता प्रीतम आल्यानंतर त्या गुंडांची चांगलीच धुलाई केल्यानंतर आता मात्र इकडे ते गुंड इथे प्रीतमला भारी पडत असतात. पण आता प्रीतम मात्र पूर्ण त्याचं बळ एकवटतो आणि त्या गुंडांना, त्या मुलीला गुंडांपासून वाचवतो. आता त्या गुंडांना खूप बेदम मारहाण केल्यानंतर आपण पाहतो की काही जरी झालं तरीसुद्धा इकडे मात्र चिनू वाचलेली असते आणि त्याचसोबत चिनू वाचल्यानंतर आता इकडे चिनू रडायला लागलेली असते. पण तेवढ्यातच आता प्रीतम येतो आणि प्रीतम आता चिनूला सावरण्याचं काम करत असतो. त्या गुंडांना बेदम मारहाण केल्यानंतर आपण पाहतो की आता काही जरी झालं तरीसुद्धा इकडे जी काही चिनू आहे, चिनू ह्या गुंडांच्या तावडीतून वाचलेली असते आणि चिनू ह्या गुंडांच्या तावडीतून वाचल्याबरोबर ती आता प्रीतमकडे जाते आणि प्रीतमकडे गेल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे प्रीतमला ती घट्ट मिठी मारते. तेव्हा लगेचच आता इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रीतम म्हणत असतो, चिनू बाळा तू ठीक तर आहेस ना, तुला काही झालं तर नाही ना? तेव्हा लगेच आता इकडे चिनू म्हणत असते, नाही मला काहीच झालेलं नाही, मी ठीक आहे. तेवढ्यातच लगेच आता इकडे पोलिसांची गाडी आलेली असते. आता पोलिसांच्या गाडीसोबत एक महिलासुद्धा असते आणि ती महिला इकडे प्रीतम आणि त्याचबरोबर चिनूकडे येते. तेव्हा आता इकडे ती आंटी म्हणूनच आता लगेचच इकडे चिनूने त्या आंटीला मिठी मारलेली असते. तेव्हा लगेच आता ती स्त्री म्हणजेच की चिनूची केअरटेकर असते, ती म्हणत असते, खरं तर इन्स्पेक्टर साहेब तुमचे खूप खूप धन्यवाद, मी चिनूची केअरटेकर आहे आणि मला असं वाटते की ह्याच माणसाने इथे आता आमच्या चिनूला किडनॅप केलेलं असावं, तुम्ही ह्यांना चांगलाच धडा शिकवा. तेवढ्यातच आता इकडे पोलीस म्हणत असतात, चला तुमची हिंमत कशी झाली लहान मुलीला किडनॅप करण्याची. त्यावर प्रीतम म्हणत असतो, एक मिनटं, काय करताय तुम्ही हे, माझं ऐकून तरी घ्या, मला काय म्हणायचं आहे तर. हे बघा, मी अजिबात तिला किडनॅप वगैरे केलेलं नाही आहे आणि तुम्ही असं कसं म्हणू शकता की इकडे मी इथे क्रीम इथे किडनॅप केलेलं आहे, असं अजिबात केलेलं नाही आहे.
माझ्या डाएटचं नेमकं झालं.
प्लीज मला काही गोष्टी इथेच क्लिअर करायच्या आहेत आणि त्या मी तुम्हाला सांगत आहे, त्या तुम्ही ऐकून घ्या. त्यावर लगेच आता इकडे चिनू म्हणत असते, नाही नाही त्या काकांनी काहीच केलेलं नाही आहे. तेवढ्यातच आता इकडे त्या केअरटेकर म्हणत असतात, मी काय म्हणते, आपण एकदा ते काय म्हणताय तर त्यांचं ऐकून तरी घेऊयात. तेवढ्यातच आता प्रीतम म्हणत असतो, हो मी तुम्हाला काय सांगतोय ते ऐकून तरी घ्या. गेली दोन दिवस मला एका नंबरवरून ह्या चिनूचा फोन येतोय आणि फोन आल्यानंतर बाबा तू मला भेटायला कधी येतोस, बाबा तू मला भेटायला कधी येतोस असं ती इथे बोलत आहे. आणि तुम्हाला सांगू, ह्या सगळ्या काही गोष्टी इथे होत असताना आज तिचा मला फोन आला आणि एवढ्या रात्री फोन आल्यानंतर मी तिला तिच्या काळजीपोटी बाहेर निघालो. आता बाहेर निघाल्यानंतर इकडे मी तिच्या मोबाईलचं लोकेशनसुद्धा ट्रेक ट्रॅक केलं आणि माझ्या मित्राच्या साह्याने आणि माझ्या मित्राच्या साह्याने मोबाईलचं लोकेशन ट्रॅक केल्यानंतर इकडे कुठे जाऊन ती मला इथे सापडली आहे. आणि ती मला सापडलेली असल्याकारणाने सुद्धा तुम्ही आत्ता असं करताय. ह्या चार पाच गुंडांनी तिला इथे पकडलं होतं आणि चार पाच गुंडांनी इथे पकडल्यानंतर मी तिला कसंबसं इथे येऊन वाचवलेलं आहे आणि आत्ता तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी अशा बोलताय. त्यावर लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, तुम्ही हे सगळं खरं सांगताय? त्यावर चिनू म्हणत असते, हो मी खरं सांगते. तेव्हा लगेच आता केअरटेकर म्हणत असतात, मला माफ करा इन्स्पेक्टर साहेब, खरंच माझी चूक झाली, मी मुलीला असं एकटीला सोडायला नको होतं, माफ करा साहेब, खरंच मला माफ करा. खरं तर इकडे चिनू गायब झाली म्हणून मी खूप घाबरले होते आणि म्हणूनच मी इथे तक्रार केलेली आहे. खरं तर चिनू इथे गायब झालेलीच नव्हती, म्हणजे किडनॅप झालेली नव्हती आणि मी असं सांगितलं की ती किडनॅप झाली. खरं तर हिला सांभाळण्याची जबाबदारी माझ्यावर आहे, मी हिची केअरटेकर आहे आणि ती अशी अचानक गायब झाल्यामुळे मला खूप भीती वाटली. मी नोकरी करते आणि मॅडमला जर ह्या सगळ्या गोष्टी कळल्या तर मग मात्र मॅडम मला कामावरून काढून टाकतील, प्लीज असं करू नका. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलत असतात, हे बघा, एका तुमच्या चुकीमुळे इतरांना सुद्धा त्रास होतो, तुमच्या हलगर्जीपणामुळे आज किती जणांना त्रास झालाय, तुम्ही असं वागायला नको होतं. तुमची इथे मुलगी गायब झाली तर तुम्ही तिला शोधायला हवं होतं, पण पोलीस कंप्लेंट करायला हवी नव्हती किंवा किडनॅप झाली असं सुद्धा सांगायला नको होतं. आणि तेव्हा ते प्रीतमची माफी मागत असतात, माफ करा. आणि तेव्हा लगेच आता प्रीतम म्हणत असतो, एक मिनिट, पण मला आता ह्यांच्या विरुद्ध तक्रार करायची आहे. असं म्हटल्यानंतर आता सगळ्यांना धक्का बसतो. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पाहूयात. आता आदित्य इकडे जाण्यासाठी तयार झालेला असतो आणि तेव्हा तो पारूला म्हणत असतो, पारू हे काय तिकीट मी घेतलेलं आहे, तू नको काळजी करू. हो आदित्य सर. पण लगेच आता इकडे पारू अगदीच नाराज झालेली असते आणि ती लगेच आता इकडे आदित्यला मिठी मारते. आदित्यला मिठी मारल्यानंतर आदित्य म्हणत असतो, काय चालले पारू, तुला असं वाटतंय का मी जाऊ नको का? नाही आदित्य सर, तुम्ही जा, पण इकडे आपण राहायला आल्यापासून पहिल्या वेळेसच तुम्ही इकडे असे माझ्यापासून लांब चाललेला आहात, त्यामुळे मला खरं तर काळजी वाटते. तेव्हा लगेच आता आदित्य म्हणत असतो, आता तुला एक गोष्ट सांगू का पारू, असे मोठे मोठे कामं घ्यायचे म्हटल्यावर मला इकडे दूर जावंच लागेल ना, कामासाठी मीटिंगसाठी जावंच लागणार आहे का, नको का जाऊ मग? तेव्हा पारू म्हणते, नाही अजिबात तसं नाही, तुम्हाला जावं लागेल आणि तुम्ही जायलाच पाहिजे. खरं तर आपला संसार चांगला होण्यासाठी, तो फुलण्यासाठी आणि व्यवस्थित होण्यासाठी आपल्याला आपण पाहिजे ते काम करू, आपण पाहिजे त्या गोष्टी इथे करू, त्यासाठी माझी पूर्ण तयारी आहे. तेव्हा लगेच आता इकडे आदित्य म्हणत असतो, ये होईना बात, चल मग मी आता निघतो, तू व्यवस्थित राहा आणि व्यवस्थित स्वतःची काळजी घे, कळलं तुला? आणि आता एकटीच राहणार आहेस त्यामुळे व्यवस्थित राहा. असं म्हणून आता इकडे जो आदित्य आहे तो पारूचा निरोप घेऊन तिथून निघून गेलेला असतो. तर पाहत राहा पारू. भेटूयात उद्याच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.